नमस्कार भावी अधिकाऱ्यांनो, मी PSI Omkar Ashokrao Maid. interview च्या चौथ्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. या ट्रेनिंगच्या व्यस्त शेड्यूलमुळं हा व्हिडिओ अपलोड करायला जरा उशीर झाला, तर जास्त वेळ न घालवता आपण वळूयात आपल्या मुद्द्याकडे की interview मध्ये body language कशी असावी. तर interview देताना आपण सर्वात आधी कोणत्या पोस्टसाठी interview देतोय हे पाहणं महत्त्वाचं आहे. आपण PSI या पदाचं या ठिकाणी मुलाखती देतोय, तर त्यामुळे PSI हा नेतृत्वक्षम असतो, कॉन्फिडंट असतो, धीट असतो. परत PSIच्या अंगी कोणकोणते गुण असतात हे आपण भाग 3 मध्ये, भाग 2 मध्ये हे पाहिलेलं आहे. तर त्यानुसार आपली body language ही असली पाहिजे. कोणताही व्यक्ती हा प्रथम दर्शनी काय करतो की समोरच्याचं व्यक्तिमत्व हे समोरच्याचं जे बाह्यरूप आहे तर त्यावरून ठरवत असतो. तर मग बाह्यरूप म्हणजे कोणतं? तर बाह्यरूप म्हणजे कोण किती सुंदर आहे असं का? तर नाही. तर बाह्यरूप म्हणजे तर संबंधित व्यक्ती किती स्वच्छ आहे, किती टापटीप आहे, तर तसेच तो किती शिस्तप्रिय आहे हे पाहिलं जातं. म्हणजे समोर जो व्यक्तीने जो पोशाख घातलेला आहे तो किती टापटीप आहे हे त्यामध्ये पाहिलं जातं. बरं, मग आपलं व्यक्तिमत्व हे सन्माननीय interview पॅनल समोर मांडण्यासाठी आपलं जे बाह्यरूप आहे ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित करून जाणं हे गरजेचं आहे. म्हणजे समजा आपलं पोशाख असेल, त्यावर आपण किती स्वच्छता पाळलेली आहे ते असेल, इस्त्री केलेली आहे की नाही, बूट व्यवस्थित पॉलिश केलेले आहेत की नाही, नखं व्यवस्थित कापलेले आहेत का नाही, हे सर्व सन्माननीय interview पॅनलकडून पाहिलं जातं आणि त्यानुसार ते आपले व्यक्तित्व त्या ठिकाणी प्रथम दर्शनी डिसाईड करत असतात. तर ज्यावेळेस दरवाजावर तुम्ही नॉक करून खुर्चीत बसताय तेव्हा तुमचा खरा interview चालू होतो. तर त्यावेळेस interview हा 3 पैलूमध्ये चालू होतो. पहिलं तुमचं नॉलेज चेक केलं जातं, त्यानंतर प्रेझेंटेशन अँड कम्युनिकेशन स्किल तुमचं पाहिलं जातं आणि तिसरं म्हणजे body language तुमची पाहिली जाते. तर पहिला पैलू आपण पाहूया नॉलेज. नॉलेजमध्ये काय असतं की तुमच्याकडे सर्व जगाचं नॉलेज असावं असं मी म्हणणार नाही, कारण तुमचं जे नॉलेज आहे ते प्री आणि मेन्समध्ये चेक केलेलं आहे. पण जे डिटेल ॲप्लिकेशन आपला जो फॉर्म आहे म्हणजे आपला बायोडाटा जो आहे तर त्याचं तुम्हाला नॉलेज असणं हे गरजेचं आहे आणि त्या हिशोबाने तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहे. त्याच्यामुळे डिटेल ॲप्लिकेशन फॉर्म बद्दल तुम्ही माहिती काढून ठेवणं गरजेचं आहे आणि ती कशी काढायची, त्याच्यावरची तयारी कशी करायची हे आपण भाग 3 मध्ये पाहिलेलं आहे. ठीक आहे, तर पाहिला नसेल तर एकदा पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला डिटेल ॲप्लिकेशन फॉर्म बद्दल कशी माहिती काढावी, कशी तयारी करावी हे तुम्हाला त्या ठिकाणी कळून येईल. त्यानंतर दुसरा पैलू आहे प्रेझेंटेशन अँड कम्युनिकेशन स्किल. आपल्याकडे जे नॉलेज आहे ते सन्माननीय interview पॅनल समोर व्यवस्थितपणे मांडता आलं पाहिजे, म्हणजे ते प्रेझेंट करता आलं पाहिजे. तर ते प्रेझेंट कशाच्या माध्यमातून करणार आहे? आपल्या देहबोलीच्या माध्यमातून. तसं आपलं जे कम्युनिकेशन स्किल आहे तर त्या कम्युनिकेशन स्किलच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी आपलं नॉलेज जे आहे ते त्यांच्यासमोर प्रेझेंट करणार आहे. आपली जी बोली भाषा आहे त्यामधून तुम्ही उत्तर द्या, पण सोबतच तुमचा बोलण्याचा सराव असला पाहिजे. तुम्ही ते बोलण्याचा सराव कसा करावा, त्यात चुका कशा टाळाव्या हे सुद्धा मी भाग 3 मध्ये सांगितलेलं आहे, तर तेही तुम्ही एकदा अवश्य पाहून घ्या. तिसरा पैलूकडे आता आपण जाऊया बॉडी लँग्वेजकडे.
body language काय असतं की body language हा interview चा जवळपास 50 ते 60% भाग कव्हर करतो. तर कसं, कारण आपण जे काही आपलं नॉलेज जे आहे ते आपण ज्या पद्धतीने आपण प्रेझेंट करणार आहे ते सर्व आपल्या बॉडी लँग्वेजमधून पाहिलं जातं. तर body language म्हणजे काय, जरी आपण सध्या जरी काही बोललो नाही तरी सुद्धा आपली body language जी आहे ती कळत न कळत एक मेसेज जो आहे तो समोरच्या सन्माननीय interview पॅनल समोर एक मेसेज सेंड करत असते. मग तो चांगला असेल वाईट असेल, आपण चांगला मेसेज कसा जावा या दृष्टीने आपण प्रयत्न करायचे, जेणेकरून आपल्याला interview च्या मार्कमध्ये फायदा होणार आहे. आपल्या अवयवाची प्रत्येक हालचाल जी आहे ती समोरच्या व्यक्तीवर प्रभाव टाकणारी असते आणि त्याच हिशोबाने आपल्याला body language ही कॉन्फिडंट बनवायची, कारण आपण PSIचा interview देतोय. ठीक आहे, पुढील 5 टप्प्यांमध्ये आपण interview संबंधी माहिती या ठिकाणी पाहणार आहे. तर पहिलं आहे स्वच्छता, दुसरं पोशाख, तिसरं interview मधील मॅनर्स आणि त्यासंबंधी होणाऱ्या चुका, तसेच interview मध्ये body language कशी असावी आणि त्यामध्ये काय चुका होणार आहे ते सुद्धा आपण पाहणार आहे. आणि सोबतच interview मध्ये बऱ्याच जणांना ताणतणाव येतो, तर ते ताणतणावावर मात कशी करावी हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या 5 टप्प्यांमध्ये आज आपण या ठिकाणी माहिती पाहूयात. तर पहिल्या मुद्द्याकडे आपण जाऊयात, स्वच्छता. तुम्हाला वाटत असेल की स्वच्छता हा खूप बेसिक पॉईंट आहे, पण बरेच जण या स्वच्छतेसारख्या बेसिक पॉईंटकडे दुर्लक्ष करतात आणि त्याच्यामुळे मी हा मुद्दा जो आहे तो या ठिकाणी मी घेतलेला आहे. शारीरिक स्वच्छता ही interview मध्ये फार महत्त्वाची आहे, कारण healthy mind in healthy body असं म्हणलं जातं. त्याच्यामुळे interview मध्ये आपण आपल्या स्वच्छतेकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. म्हणजे स्वच्छता म्हणजे नेमकी कोणती, तर सर्वात आधी जसं की आपला चेहरा, आपल्या interview ला जाण्यापूर्वी चेहरा व्यवस्थित धुवून जा, जेणेकरून मातकट तेलकट असा चेहरा तुमचा राहणार नाही. तुम्ही फेसवॉश सुद्धा चांगले वापरू शकता. तुम्हाला जर क्रीम लावायची सवय असेल किंवा पावडर जर लावायची सवय असेल तर ती व्यवस्थित प्रमाणात लावा, जेणेकरून जास्त ओव्हर ते दिसणार नाही. आणि चेहरा जर फ्रेश असेल तर interview देताना आपल्याला खूप फ्रेश वाटतं आणि त्याच्यामुळे आपल्याला एक कॉन्फिडन्स हा येत असतो. दुसरा मुद्दा आहे आपला दाढी किंवा मिशा. बऱ्याच जणांना काय असतं की दाढी वाढवण्याची सवय असते आणि ऐन टायमाला काय होतं की मुलाखतीच्या आदल्या दिवशी ती दाढी पूर्ण क्लीन शेव करतात आणि दुसऱ्या दिवशी त्यांना व्यवस्थित वाटत नाही. तर त्याच्यामुळे काय करा की आजपासूनच दाढी पूर्ण शेव करायची सवय लावा, जेणेकरून तुम्हाला स्वतःला विदाऊट दाढी स्वतःला बघण्याची एक सवय लागेल. याने काय होतं की interview च्या आदल्या दिवशी जर तुम्ही समजा शेविंग केली आणि दुसऱ्या दिवशी मग चेहऱ्याची जी स्किन आहे ती ओढल्यासारखी होती किंवा चेहऱ्याची टोन जी आहे ती व्यवस्थित दिसत नाही आणि आपल्याला जास्त दाढीला हात लावायची सवय असते, तर कळत न कळत आपला हात जो आहे तो दाढीकडे जातोच, नंतर कळतं की आपण शेव ही केलेली आहे. तर तसं होऊ नये, त्याच्यामुळे आतापासूनच दाढी करण्याची सवय लावा. त्यानंतर मुद्दा घेऊयात मिशा. मिशाच्या बाबतीत कसं आहे की बरेचसे विद्यार्थी काय करतात, बरेचसे उमेदवार त्यांना मिशा वाढवण्याची सवय असते, पिळदार मिशा असतात, काहींच्या लांब मिशा असतात. तर अशा वेळेस काय करायचं, आपण एक अधिकारी म्हणून चाललोय, आपण जो interview देतोय तो एक PSI पदाच्या अधिकार पदासाठी देतोय, तर एक PSIला शोभतील अशाच मिशा तुम्ही ठेवाव्यात, एका अधिकाऱ्याला शोभतील अशाच तुम्ही मिशा ठेवाव्यात. पिळदार मिशा, एकदम लांब मिशा ह्या टाळाव्यात. ठीक आहे. आणि त्यानंतर केसांचा मुद्दा घेऊयात. बऱ्याच जण केस खूप वाढवतात किंवा हेअरकट देतात, वन साईड असेल, दोन्ही साईडने खूप बारीक करून जातात. नंतर तसं नका करू. एक police अधिकारी आहे, police अधिकाऱ्याला समोर ठेवून तुमचा हेअरकट असला पाहिजे, तुमची जी कटिंग आहे ती बारीक असली पाहिजे. एकदम खूपच बारीक म्हणत नाही मी, पण एक अधिकाऱ्याला शोभेल अशी तुमची कटिंग असावी. त्यानंतर interview ला जाताना डोक्याला एक योग्य प्रमाणात तेल लावा, नाहीतर काय होतं की बऱ्याच वेळेस काय होतं की डोक्याला जे लावलेलं तेल आहे ते उन्हामुळे म्हणा किंवा गरमीमुळे एक चेहऱ्यावर येऊन जातं, त्याच्यामुळे चेहरा तुमचा तेलकट दिसतो, जरा काळपट दिसतो आणि त्याच्यामुळे मग पुन्हा चेहरा धुवायला तुम्हाला मेहनत घ्यावी लागते. त्यापेक्षा योग्य प्रमाणात तेल लावून जा. त्यानंतर नखं, हातापायाची जी नखं आहे तर ती तुमची व्यवस्थित काढलेली असली पाहिजे, व्यवस्थित आकार दिला पाहिजे आणि व्यवस्थित प्रमाणात ती काढली पाहिजे. वाढलेली नखं तुमच्या अस्वच्छतेचं जे लक्षण आहे ते दिसून येतं आणि तुम्ही तुमच्या बाबतच केअरिंग नाही तर मग समाजाबाबतीत किंवा आपल्या ड्युटी बाबतीत किती केअरिंग असाल असा एक मेसेज समोरच्या व्यक्तीपर्यंत जातो आणि नक्कीच त्याच्यामुळं हे आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर घाम. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला घाम येतो, काही जण नर्वस झाल्यामुळे किंवा काहींच्या बॉडीला सवय असते, थोडी जरी गरमी झाली तरी लगेच घाम यायला सुरुवात होतो. तर त्यावर काही उपाय म्हणून तुम्ही काय करा की फेस वॉश तुम्ही वापरू शकता किंवा काही जण interview ला जाण्यापूर्वी एक लाईट डिओ किंवा स्प्रे तुम्ही मारू शकता किंवा खूप उग्र वासाचे तुम्ही स्प्रे मारू नका. त्याने काय होईल की समोरचे जे interview सन्माननीय interview पॅनल आहे तर त्यांना जर ते वास जर आवडला नाही, तो स्प्रे जर आवडला नाही तर त्याचा इम्पॅक्ट हा तुमच्या मार्कांवर होऊ शकतो. त्याच्यामुळं जो स्प्रे तुम्ही वापरणार आहे तो एकदम लाईट वापरा किंवा वापरला नाही तरी चालेल, पण वापरायचंच असेल तर एकदम लाईट वापरा. आणि त्यानंतर एक ट्रिक सांगतो. बऱ्याच वेळेस काय होतं, खूप गरम होतं आणि त्याच्यामुळं घाम मोठ्या प्रमाणात येतो. तर माझी एक ट्रिक आहे की विक्सचं एक चॉकलेट मिळतं, तर विक्सचे चॉकलेट काय करा, interview ला जाण्यापूर्वी 2-3 चॉकलेट हे खाऊन जा, जेणेकरून तोंडामध्ये एक गारवा राहतो, एक श्वासामध्ये एक गारवा राहतो आणि त्याच्यामुळे जास्त करून घाम येत नाही. ठीक आहे, एकदा नक्की ट्राय करून पहा. हा झाला पहिला मुद्दा, स्वच्छता. आता दुसऱ्या मुद्द्याकडे जाऊयात, पोशाख. interview मध्ये पोशाख कसा असला पाहिजे? जे आपलं बाह्यरूप आहे ते आपल्या पोशाखाद्वारे बऱ्याचपैकी दिसत असतं. तर मग पोशाख कसा असावा? तर